तो पाहुणा बनून लग्न समारंभात यायचा आणि चोरी करून जायचा. डोक्याला फेटा बांधून कार्यक्रमात बिनधास्त सामील व्हायचा चोर. सराईत चोराच्या कोल्हापूर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. लग्न असो, साखरपुडा असो किंवा अन्य कोणतंही शुभकार्य, पाहुणे मंडळी नेहमीच डोक्याला फेटा बांधून कार्यक्रमात मिरवत असतात. मात्र गेल्या काही दिवसात अगदी नातेवाईकांप्रमाणेच फेटा बांधून कार्यक्रमात सामील होणाऱ्या आणि दागिन्यांची चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याची धास्ती नागरिकांनी घेतली होती. कोल्हापूर पोलिसांनी आता या चोरट्याच्या मुसक्या आवळल्यात आणि त्याच्याकडून जवळपास 4 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केलेत. सध्या सर्वत्र लग्नाचा हंगाम सुरू आहे. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक लग्नात एक अनाहूत पाहुणा सध्या येतोय. कोल्हापुरी फेटा बांधून तो लग्नात जवळच्या नातेवाईकांसारखाच वावरतो आणि मंगल कार्यालयातून बाहेर पडताना लग्नात आलेल्या महिलांच्या दागिन्यांवरच डल्ला मारतो. अशा पद्धतीने अनेक ठिकाणी चोरीच्या घटना कोल्हापुरात घडत होत्या. याच सराईत चोरट्याला कोल्हापूर गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी आता अटक केली आहे. जवळपास तब्बल 3,78,000 रुपये किमतीचे 42 ग्रॅम सोन्याचे दागिने त्याने आजवर चोरलेत. बाळासो उर्फ अजित पाटील असं या संशयित चोरट्याचं नाव आहे. कोल्हापूरच्या आदमापूरचा तो रहिवासी आहे. विशेष म्हणजे चोरलेले दागिने तातडीने न विकता तो ते दागिने स्टीलच्या डब्यामध्ये भरून जमिनीत पुरून ठेवायचा. खरं तर चोरी करण्याच्या या अनोख्या पद्धतीमुळे हा चोर पोलिसांना सापडून येत नव्हता. मात्र ताब्यात घेतलेल्या संशयित अजित पाटील याला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर कोल्हापूर पोलिसांनी जमिनीत पुरलेले दागिने देखील शोधून काढलेत.
मंगल कार्यालयामधून एक इसम हा दागिने चोरी घेऊन जात असताना दिसला. त्यांनी त्याबाबतची तांत्रिक माहिती, त्याचप्रमाणे त्याची गोपनीय माहिती प्राप्त केली असता तो रेकॉर्डवरील आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आणि सदरचा इसम हा आदमापूर या ठिकाणी राहत असून त्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आदमापूर येथून ताब्यात घेतले. त्याचे नाव बाळासाहेब उर्फ अजित प्रकाश पाटील असे असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार होता. त्याच्यावरती यापूर्वी 21 गुन्हे दाखल असून पुणे व कोल्हापूर या ठिकाणी 21 गुन्हे दाखल आहेत. सदर इसमाची कडे सखोल चौकशी केली असता तो सदर मंगल कार्यालयामध्ये पाहुणा बनून जात होता, फेटा घालून मंगल कार्यालयात वावरत होता व ज्या ठिकाणी त्यास दागिने असल्याची माहिती मिळत होती त्या ठिकाणावरून तो दागिने चोरून घेऊन जात होता. सदरच्या दागिने बाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने ते दागिने त्याच्या घराच्या पाठीमागे असलेल्या एका खड्ड्यामध्ये पुरून ठेवल्याचे सांगितले. त्या ठिकाणी पंचासमक्ष सदरचे दागिने हस्तगत करण्यात आलेले असून सर्वच्या सर्व दागिने हस्तगत करण्यामध्ये कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाला यश मिळालेले आहे. ते दागिने 42 ग्रॅम इतके वजनाचे होते व सदरचा सर्व मुद्देमाल हा ताब्यात घेऊन त्या गुन्ह्यामध्ये त्यास अटक देखील करण्यात आलेली आहे व त्याबाबतचा तपास सध्या दक्षिण पोलीस ठाणे करीत आहे.
दरम्यान यावरून आता लग्न किंवा अन्य समारंभात फेटा बांधून अनोळखी व्यक्ती दिसल्यास नागरिकांनी सावध राहणेच गरजेचे बनलंय, हे मात्र नक्की. Mahasatta Live साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.